काय करायचंय आणि काय नाही. ह्या नवऱ्याला तर 10 वेळा सांगितलं, अव जाऊ नका भावापाशी. भाव एवढा शहाणा आहे का? भावापाशी सारखं जाऊन आलं, ही करायचंय मला आणि ती करायचंय. भाव एवढा शहाणा असता म्हणजे नसतं का हे केलं? आ धडाचा इदूस केला सगळा आणि अजून स्वतःच घर भरायचं आहे. आ किती किती माणसानं तर छळावं सांगा. आ किती आम्हाला हे करायचंय तेवढं करा. लेस तर टेन्शन टेन्शन आलं ह्या माणसाच्या टोकरीन मला. आ मुद्दामून करते ती. कुठं लय लादी लागायचं ह्यांच्या म्हणले की ती का म्हणते ती का नाही, आम्हाला तू भेट नाही पण आम्ही गबरूला भेटतो, काहीतरी असं मन आहे बघा. तसं झालंय व. आ थोरला भाव असून थोरल्या भावाच्या अंगावरच उठते ती, डायरेक्ट मारते तीच. आ असं कुठं काय लिहिलेलं असतं काय? थोरला भाव वडील प्रमाणे असतो. आ आणि ही डायरेक्ट हीच करते ती. आ एवढं पण माणसानं स्वार्थ साधून किती किती घर भरावं तर किती, ह्याला प्रमाण असतंय कुठंतरी. आ उगाच इराकारण उगाच भांडणं करत बसायचं, माणसाला उगाच टेन्शन द्यायचं. आ नको नको झालंय जीवन तर मला. काय करायचं नुसतं अवघड गाणं झालंय देवा, काय करायचं आणि काय नाही. स्वयंपाक सकट मी केलं नाही हो का, तुम्हाला जाऊत हो का टोपलं. स्वयंपाक सकट केला नाही, रसा रात्रीची भाकर आहे अर्धी. काय करू बी वाटत नाही, काय करू वाटत नाही, काय करायचं आहे नुसतं. हो का, ह्यात रात्रीचं दूध आहे हो का, ह्यात ही सकाळचं आहे आणि ही रात्रीचं आहे. दूध पण पोरं खाय नाही ते, काय करायचं उगाच दूध साठवून ठेवले आणि मला तर झालंय. हा ठेवू नका अव, ठेवू नका तर असू दे पोरं पेटे दे, असू दे पोरं पेटे दे. कशाची पोरं पेटे दे, काय करते ते. हा स्वयंपाक केला ना ह्यांनी बी मसरं 10 वाजता घेऊन गेलं, बसलं बसलं घरात आणि गेलं छर फिरले आणि परत मसरं घेऊन आलं. काय करायचं, जायचं तर लवकरच जायचं. म्हणून मी आधीच म्हणते, उठलं की आंघोळ केली की ही बिचार त्या भावाच्या टकुऱ्याला टकुर लावते. आ मला मका तोडायचे आणि मका घालाय, विचारून घालते ती का मका तोडून? डायरेक्ट जायचं रानात, कोयतं घ्यायचं, कटाकटा तोडून जनावराला घालायचे. काय होईल ते परत ते परत बघायचं. मी घालणार आहे मला दे म्हणून असं कधीच करायचं नाही. डायरेक्ट आपल्याला पाहिजे ना, जायचं कोयतं घेऊन कटाकटा तोडायचं, कवळं टाकायचं मसराचं, घरात घेऊन झोपायचं. ए जागेला जीव का जायना, जनावराला घालून तर आपण गेलो ना. हा असं काय विचारत बसायचं नाही, कुणाच्या हात मोहर हे करायचं पसरायचं नाही. हा जे आपल्या मनाला वाटतंय ते आपण करायचं, कुणाला भ्यायचं. आ आणि ही नवरा भावाला जातो विचारायला, काय ह्या नवऱ्याच्या पुढे टकुरा घ्यावं. हं?
लय वाईट आळूस यायला लागला. भाकर सकट नाही, 12-1, 12-1 वाजत आली. भाकर नाही पोटाला, काय सकट नाही. काय करू बी वाटना आणि खाऊ बी वाटना. आता दोन भाकरी करायला म्हणते ह्यांच्या पुरत्या. आता गडी माणसाने जनावर राखून आला, आपण नाही काय केलं म्हणा, पण आपण काय यायला बसलोय, पण त्यांच्यासाठी तर करावं लागेल का नाही सांगा बरं. मग आता दोन भाकरी थापते बघा आणि कालवण कशाच तर खळगुट करून ठेवती म्हणजे बरं आहे. नाही तर नाही भाकर करणार की अजून माझ्यावर ताव, भावाचा ताव माझ्यावर यायचा, दुसरा काय. अवघड झालंय गाणं. लय म्हणजे लय अवघड झालंय देवा, काय करायचं. श्रावण संपला, कोणी कोणी केली कर काल सांगा. कोण म्हणतंय श्रावण होता काल, कोण म्हणतंय श्रावण संपलाय. खाल्लं त्यांनी खाल्लं, नाही त्यांनी नाही, आहे का नाही. वैताग आणलाय व टेन्शन म्हणून टेन्शनच आहे टकुरीला. नाही तोंडाला लागावा तर शांत होत नाही, डोक्यात तीच खेळतं. आ आपल्यालाच बोलते ते, आपल्यालाच बोलते ते वाटतं. आणि गप बसलं की ते कसं टकुरीत तेवढंच खेळतं. ते बोललं का नाही जरा मनातून जातं व नाही माझ्या ते टकुरीसारखं ती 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 तेच येऊन टकुरं दुखतं. काय करायचं, आळूस तर आलाय. ते भांडणं झाल्यापासून सकाळपासून मला आळूस आलाय, कामच करू वाटेना. काय म्हणजे काहीच करू वाटेना, बसू वाटतंय नुसतं घरात. नाही झोप तर लागते, झोप तर लागते का पोटात अन्न नाही, भूक लागली. आ केला तर पाहिजे नाही भाकरी नवऱ्याला खायला. काय करायचं, अवघड झाले, नको नको झालंय, जीवच नको झालाय. अजून आले की मसरं बांधायची, हे करायची, ते करायचं, अजून पेंड घालायची भिजाय मसराला. रात्रीचं दुधातलं कप कमी पाक मसरं आली, गवात नाही, पाऊस नाही. हा आता एकत्र आहे म्हणल्यावर मग दोन्ही मका दिल्या पाहिजे त्या. ह्यांच्या नावावर गाडी असेल ती गाडी फिरवते. आ मग आता तुमच्या ना तुम्ही पेरले हे केले, मग आम्ही बी थोडी मका घालणार ना. काय होतंय मग, नको वाटतंय का? आ सगळं स्वतःलाच पाहिजे, आम्हाला काय, आम्ही बसायच बोंबलत आहे का नाही? आ आम्हाला दुसरं काय नाही येत. त्यांना वाटतं हे काय करते ते, काय करते ते, गप बसते ती, शांत राहते ती, म्हणून मुद्दामून करते. पण अजून माझे कुठं तुम्ही हे बघितलं, मी शांत आहे तवरच शांत आहे. परत बघते एका एकाला मग सगळ्यालाच काय काय करते ती नेमकं, कशी कशी करते ती बघायचं. नाही शांत होईना तर आपलं आपली टकूर आहे की. जा मोना बाहेर बस जा, नाही त्या घरात जाऊन बस. काय खाय जेवायचं आहे का?
जेवायचं आहे. दूध पिले घेत मग तरी भूक लागली का? हा थांबा आता भाकरी करते बाया. काय वाईट मला हे टकोरीनं चालना बा डोकं, आणि डोकं दुखायला लागले का ना जांभळे येते त्या मला लय, म्हणजे लय जांभळे येते त्या. नको नको होतं, काम करू वाटत नाही, जड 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 डोकं होतंय, जांभळ्या येते त्या, भूक लागते पण खाऊ वाटत नाही, झोप येते पण कचकच करते डोळ्यानं, झोप पण लागत नाही झोपल्यावर. काय करायचं तर लेकरं भुकेली त्या लेकराचं जेवाय करून घालावं लागते, चार तरी भाकरी करावं लागते ते, नाही नाही म्हणलं तरी बी करावं लागते, लेकरांसाठी आळंबळ करून घालावंच लागते. काय करायचं, कोणाची वाट बघायची, कोण घालायचं खायला, आ आपल्यालाच करावं लागणार आहे शेवटी. ह्यानं उठायचं त्यानं बोलायचं, काय लय अवघड आहे, नुसतं नको नको झालंय, जीवनच नको झालंय मला तर. ह्या नवऱ्याला आपलं नाही धड शहाणं दुसऱ्याला काय यावं म्हणले. नवऱ्याला आधीच म्हणते मी, आवत जाऊ नका तुम्ही सारखं, ही कर बावान ती कर तात्यान, काय आव तुम्ही मोठा असून तुम्ही तात्या म्हणताय, आ काय वेळ आली तुमच्यावर बघा. काय आहे म्हणा फुकारीनं काय करते, टक्कर फुटते का माझं?
नाही.
जा मग बाहेर. काय नुसतं टेन्शनच आहे. देवाला पण जाऊ नको, बस तिथं. देते आता करते बाया भाकरी कशाच तर खळबूट डाळीचं करते आपलं, आणि ठेवती कढई भरून. कढई भरून म्हणजे काय गच कढई नाही हो, थोडंसं आपलं तेवढं पण तांब्याभर तर केलं पाहिजे का नाही कालवण, काला करून खायला भाकरी येत्या म्हणल्यावर. चपाती असल्यावर काय टिकून, मला तर टिकूनच आवडतं, पण ह्यांना असं काला करून काला करून खाऊ वाटतं. टेकलं घ्या आज सुखच केलं वाटतंय, पातळ कराय काय झालं, खाऊ वाटत नाही काय की, आणि दुसऱ्याच पोट मारा येतंय, अशी कुचकं बोलतोय नवरा बी, काय करायचं. सगळी म्हणते ती बायकोचा बैल आहे. अहो जेवढं ही होतं का नाही तेवढंच माणूस हे करतं. आ लय म्हणजे लय टेन्शन आहे, काय करायचं.